होळी पूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी असे काही महत्त्वपूर्ण शासन निर्णय झाले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यातील शासकीय कामकाज अधिक लोकाभिमुख, गतिशील आणि पारदर्शक होण्यासाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ई ऑफिस प्रणालीद्वारे कामकाज करणे बंधनकारक करण्यात आले आहे. राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये देखील ही प्रणाली लागू केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना प्रति अर्ज पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. यासाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली असून निधी वितरणाची प्रक्रिया क्षेत्रीय स्तरावर सुरू असल्याचं या ठिकाणी मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षकांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. त्यांना या ठिकाणी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्तासुद्धा दिला जाणार आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेत सहभागी होण्यास सामाजिक संस्था उत्सुक असून या योजनेच्या राज्यातील अंमलबजावणीबाबत ई टी ई या ठिकाणी चंद्र एफ डी एन आणि मृद आणि जलसंधारण विभागात मंत्रालय सामंजस्य करार एम ओ यू करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. विधानसभा लक्षवेधी, शेतकरी हिताच्या दृष्टीने काळानुरूप बाजार समितीच्या नियमामध्ये किंवा धोरणामध्ये सुधारणा करण्यासाठी अपर मुख्य सचिव यांच्या माध्यमातून काम सुरू आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमामध्ये शेतकरी हिताच्या दृष्टीने शासन निश्चितच सुधारणा करेल असं मंत्री या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहणार आहोत. पाच नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा होत आहे. समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग आणि गोवा मुंबई महामार्ग राज्याच्या विकासासाठी गोल्डन ट्रायंगल ठरतील असे ऊर्जा राज्यमंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची अपडेट आपण पुढे पाहूया.
राज्यात सातबारा ऑनलाईन करण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. जवळपास नऊ कोटी बारा लाख सातबारा ऑनलाईन केले आहेत. ज्या गावामध्ये सातबाराचे संगणकीकरण झाले आहे तिथे शंभर टक्के ऑनलाईन फेरफार देण्यात येत असल्याची माहिती महसूल राज्यमंत्री यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.